सांगणं पाच जणांना जसा आमचा गोंधळी करेल ना हा त्याच्याकडे लक्ष द्यायचं.
काय सांगणे? नाचल जसा गोंधळी बुवा नाचेल तसं तुम्ही नाचायचं.
आणि काकडा पाजला आणि आई तुझा गोंधळ गाईला. ते बा ह्यांना काय रोजानी लावल्यात का काय?
हे काय शेतामध्ये पाच जण बुजगवलीत काय?
अहो तुम त्यांना सांगणं असं आहे, तुम्हाला काय इलेक्शनला उभं नाही केलं.
अहो तुम्ही या ठिकाणी नाचाचो नाचाचो, हा काय नाही करायचं पण नाचाचो.
अहो नाचायचंय म्हणा. हा
पॅन्ट फाटली तरी चालेल, नवरदेवाला आपण उद्या नवीन घ्यायला लावू, पण तुम्ही नाचाचो. जो नाचणार नाही त्याला हजार रुपये दंड, जो नाचल त्याला पाचशे रुपये डिस्काउंट. हा
तुला संभाळ
आई तुझा गोंधळ गाईला.
हो
काय झालं यांना नाचायला लावलंय काय? यांना दिवस गेलेत ना की झालं काय यांना?
अरे झालं काय बाबा?
तुम्ही नाचा ना, नाचाच हे तर काय तुम्हाला काय आंब्याच्या कुपीत बसवलंय काय? नाचा ना जरा. अगं संभाळ वाजवायला. आदिवासी शक्तीचा काकडा परिपूर्ण झाला.
हा हा हा
पण का पूर्वीचे काही काकडे कोणी पाजळले होते?
देवाधिकामध्ये हो पाच जण भक्तांनी
पाच भांडवणी भक्तांनी या आदिवासी शक्तीची पाच जण कोण आहेत?
भूत आहे ती भूत.
ओ शाने, यांना मोठं म्हणावं, ह्यांच्या हाडळी कुठे आहेत?
मग अहो ते भक्त म्हणा भक्त.
एवढेच असते रानामध्ये हाडळले आहे का नाही?
हा
त्या बघत असत्यान आमच्या बी नंबर येणार आहे तुमच्या बी. थांबा हा
तुम्हाला माहिती का ह्यांना काहीतरी मान मानतो दिला पाहिजे.
दिलाच पाहिजे.
ह्यांची मान मोडा. अहो त्यांना मान लावा.
एक नंबरचा देव का हो?
तुला माहिती का देव नाही ती देवी आहे, ती श्रीदेवी आहे.
कुठली आहे? वा वा, लय देखणी दिसायला लागली आहे. ए शान्या, तुला काय पिक्चर मध्ये नाव सांगायला लागले का?
अरे बाबा तुळजापूरची भवानी आई आहे ती.
एवढा काय लाड काय काय भानगड? म्हणून ह्यांना मान लावायचा.
हा सांग ना.
मान लावला की आपापल्या बायकांची लगेच नावं घ्यायची. अबोली काकड्याची दक्षिणा ठेवायची नाही, तिथं उदारी नाही, उदारी खातं बंद आहे.
हा
दोन नंबरचा देव.
ती म्हणले मांढरची काळूबाई.
वा वा वा.
शीतल.
तीन नंबरचा देव.
ते म्हणले बांगडेवाल्या भाभीचा सल्या.
हे शान्या, तुला काय पिक्चर मध्ये नाव सांगायला लागलो?
मग अरे बाबा ते येरावड्याचा मसोबा आहे,
ए येरवड्याचा नव्हे.
खारावड्याचा मसोबा.
बर का वरबाप यांनी अखंड दोनशे एक रुपये दिले.
हा
सांगणं काय माहिती का? त्यांना पाच जणांना सुजवा
बरोबर शाने सजवा म्हणून सजवा.
आणि त्यांना नाचवा.
चार नंबरचा देव
तो म्हणजे उघडी पिसोळीचा इटोबा आहे, गरीब देव आहे आणि हा देव एका बाजूला आहे.
तो देव लय गरीब देव आहे. तेहतीस कोटी देव एका बाजूला, अठरा एकोणीस ला देवाचं प्रस्थान आहे.
बरोबर आहे.
गोंधळी बुवा आणि त्यांचं दोनशे रुपयाचं सांगणं काय माहिती का?
अहो
बसलेल्या सर्व मंडळींना आवा कुठं जो आपल्याला घेऊन यायला सांगणं काकड्यावाल्याच्या जीवासाठी कुणी अजिबात गप करत बसायचं नाही.
उठून धावा. अहो दुसरी माणसं आणायला.
एकदम त्यांच्या जीवावरती पाच पन्नास हजार रुपये जाऊ द्या. आहे का नाही? सांगणं सगळ्यांना आहे.
तेजस्वी
पाच नंबरचा देव
ते म्हणले जेजुरीचा खंडोबा.
वा वा, पाच बायकांचा धनी.
ह्या वर्षी आम्ही माणसाबाई.
पुढल्या वर्षी आणायची का बानूबाई? कुठे गेल्या माणसाबाई?
बाणा पाहिजे होय.
कुठे बानू आणायची का?
बाणू जरा आणलं की लागाय पाहिजे मग.
झालं संपलं. सगळ्यांनी त्याचं नाव घेतलं. असं आहे. अहो नाही, पाठ नाही मला आणि नाही पाठ. माझ्या कंडीला बेल वाहतो माकून, प्राजक्ताचं नाव घेतो, तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
हा.
माया पडायचं. उतारी खातं बंद आहे का? उतारी खातं बंद आहे.